मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण, कुणबी प्रमाणपत्र देऊन दिले जाणारे आरक्षण आणि दोन्हींमध्ये होणारा वाद, दहा टक्के आरक्षण दिले तरी वाद आणि ओबीसीमध्ये घुसवले तरी वाद. गेले अनेक वर्ष मराठा समाजाचा आरक्षणासाठी लढा चालू आहे, पण त्यात यश येताना काही दिसत नाही. पण जातीयवाद केल्याचा आरोप मात्र केला जातो, पण आरक्षण काही भेटत नाही आणि दिले तरी ते टिकत नाही. पण आत्ताच्या स्थितीत मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण शक्य आहे का? मराठ्यांना आरक्षण भेटेल का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न वेळोवेळी वर आला. अण्णासाहेब पाटील यांच्यापासून मनोज जरांगेंपर्यंत अनेक नेते आरक्षणासाठी लढले आणि त्यात अण्णासाहेब पाटलांना जीव देखील गमवावा लागला, पण आरक्षण काही भेटलं नाही. नव्वदच्या दशकात मराठा आंदोलन खूप वरच्या टोकाला गेलं. आरक्षणाचा मुद्दा अधिक व्यापक होत गेला. त्यानंतर दोन हजार साली कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी म्हणून नोंद असणाऱ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण दिले. मात्र संपूर्ण मराठा समाज अजूनही आरक्षणापासून दूर राहिला. दोन हजार चौदा मध्येही अशाच प्रकारे आघाडी सरकारनं नेमलेल्या राणे समितीच्या आधारावर मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिले, परंतु ते हायकोर्टात टिकलं नाही. त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार सतराच्या दरम्यान एक मराठा लाख मराठाच्या घोषणेत शेकडो मोर्चे मराठा समाजाने काढले. त्यातून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानं पुन्हा एकदा डोकं वर काढलं. त्यावेळच्या फडणवीस सरकारनं गायकवाड समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या आधारावर तेरा टक्के आरक्षण दिलं, पण ते आरक्षण देखील काही टिकले नाही. त्यानंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगेंनी उचलून धरला. यावेळी शिंदे सरकारनं शिंदे समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या अहवालाच्या आधारावर दहा टक्के आरक्षण दिले. पण मनोज जरांगे काही आरक्षणाचा लढा मागे घ्यायला तयार नाहीत. मराठ्यांना दिलेले दहा टक्के आरक्षण कोर्टात टिकणार नाही असं बोललं जातं. त्यामुळे ओबीसीमधून कुणबी म्हणून आरक्षण द्यावं, तसंच सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मनोज जरांगेंची मागणी आहे. त्यातून आता मराठा आणि ओबीसी यांच्यात मोठा वाद होतोय. ओबीसींकडून मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या अशी मागणी केली जाते, पण खरंच मराठ्यांना वेगळं आरक्षण भेटू शकतं का हे पाहायला गेलं तर दोन हजार अठराला एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर राज्यांचे आरक्षणाचे अधिकार केंद्र सरकारकडून काढण्यात आले व उच्चवर्णीय गरिबांना दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण देण्यात आलं. राज्य सरकारला फक्त काही अपवादात्मक स्थितीतच आरक्षण देण्याचे अधिकार ठेवण्यात आले. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारकडे नाही हे स्पष्ट होतं. केंद्र सरकारच्या पुढाकाराने एक वेळ ते भेटू शकतं, पण सध्याचं दहा टक्के आरक्षण कोर्टात टिकणार नाहीये असं जाणकारांचं मत आहे. त्यात केंद्र सरकारकडून कोणतेही पाऊल मराठा आरक्षणासाठी उचलले जात नाही. देशात आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के आहे. पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही. त्यामुळे बिहारमध्येही न्यायालयानं आरक्षण रद्द केलं आणि सरकारवर ताशेरे ओढले. पण मराठा समाजाला आरक्षण हवे असेल तर स्वतंत्र आरक्षण भेटण्याची शक्यता खूप कमी आहे. कुणबी प्रमाणपत्र तसेच सगळे सोयऱ्यांना कुणबी म्हणून आरक्षणात समावेश करण्याचा पर्याय सोपा असला तरी ओबीसींचा याला विरोध आहे. त्यामुळे सद्यस्थितीत मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. पण यावर तुमचं मत काय? मराठ्यांना आरक्षण भेटेल का? भेटलं तर स्वतंत्र भेटावं की ओबीसीमधून भेटावं? यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.